और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या तेजश्री करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पूर्वेतील शिवगंगा नगर व बारकूपाडा परिसरात नागरिकांशी संवाद साधला. या दौऱ्यात नागरिकांनी पाणी टंचाई, दूषित पाणी पुरवठा, रखडलेला विकास, वीज कपात, पथदिव्यांची समस्या आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास अशा अनेक प्रश्नांची मांडणी केली. सत्ताधिकाऱ्यांनी गेल्या 20 वर्षातही या समस्या सोडवल्या नाहीत अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. दौऱ्यात भाजप शहराध्यक्ष सुजाता भोईर व तेजश्री करंजुले यांच्यासोबत उपस्थित होत्या. यावेळी परिसरातील नागरिकांनी तेजश्री करंजुले यांचं स्वागत करत त्यांच्याप्रती विश्वास व्यक्त केला. तेजश्री करंजुले म्हणाल्या, नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासोबतच शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवले जातील. अंबरनाथ पूर्व परिसरातील वाढता प्रतिसाद पाहता तेजश्री करंजुले नागरिकांमध्ये लोकप्रियता मिळवत असल्याचं स्पष्ट दिसतंय.
ती अपुरी राहिलेली त्यांचं स्वप्न आहे की चांगला अंबरनाथ त्यांना बघायचं होतं, ते स्वप्न मला पण पूर्ण करायचं आहे. फक्त अंबरनाथ आपल्याला आपण बघतो बदलापूर शहर आपल्या पुढे गेले, आपल्या एक स्टेशन पुढे असल्यापासून सुद्धा ते पुढे गेलेलं आहे. तर आपल्याला फक्त आपण आता विचार करतो माहिती, मी आता फिरते सगळीकडे तर मला बोलतं पाणी आणि रस्ते हेच प्रॉब्लेम्स आहेत, पण पुढचा विचारच करत नाहीये आपण. तर आपल्याला ते नुसतं त्या बेसिक आपले क्वेश्चन जे आहेत प्रश्न ते न सोडवता आपल्याला पुढचा विचार करायचा. पुढचा विचार म्हणजे काय की आपल्याला ताईंनी सांगितलं सामाजिक कार्यालय आहे, सांस्कृतिक कार्यालय आहे, असं उभारणी करायची आहे. जसं ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण म्हणतो ते नाना राणी पार्क, अशा प्रत्येक आणि एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक विभागात तो असल्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जास्त तुमचा वेळ घेत नाही आता, फक्त परत एकदा आवाहन करते की 3 तारखे.
आणि सर्वांना आपल्याला डॅशिंग नेतृत्व लाभलेलं आहे की महिलांमध्ये आपण बघितलेलं सर्व महिला उभ्या राहतात, पण आज भाजपाला आपल्या तेजश्री करंजुले विश्वजित पाटील या आपल्याला काही लाभलेल्या आहेत इथं. कारण की खरंच आपण बघत असतो जेव्हा आपल्याला आपल्या विकासाची कामं करायची असतात विकासाची कामं आपल्याकडे मुलांना खेळायला ड्रेनेज, खेळायला ग्राउंड नाहीये, ज्येष्ठ नागरिकांना बसायला बेंचेस नाहीयेत, पाण्याची एवढी मोठी समस्या आहे महिलांना, पाण्याची एवढी मोठी समस्या आहे की महिलांना आज तुम्हाला माहिती आहे, आज अजून पाणी आहे आमचं, आता पाणी आलंय 11 वाजता, तर सगळ्या महिला अजून असते, पण माझ्या सगळ्या भगिनी पाणी भरतात आणि एक दिवसा आड येतो, म्हणून आपण त्यांना कोणीही नाही बोलू शकत, आणि तिथे आपल्यासोबतच आहेत. आणि तसंच आपण इतर बोलू तसं पण आपल्याला इथं विकासाची जेव्हा कामं करायची असतात ना, तेव्हा निधी कसा आणायचा, कसं पास करायचा, तर आपल्या स्वतःच्या नगराध्यक्ष मॅडम आता तेजश्री करंजुले पाटील, तेजश्री ताई एक स्वतः सीए आहेत. आपण बोलत नाही कोणी शिकलेलं असं नाहीये, पण उच्च शिक्षित असल्या कारणाने त्या आपल्याला चांगल्या प्रकारे निधी आणि विकास कामं कशी करायची ते आपल्या वाड्यात घेऊन येतील विकासाची कामं. आणि आम्हाला अपेक्षा आहे ताई तुम्ही नक्कीच घेऊन येणार आमच्याकडे कामं. आणि महिलांची ती पाण्याची खूप मोठी समस्या आहे, तर आमचं म्हणणं पाणी मेन महत्वाचं, कारण की रोज पाणी यावं, एक तास दिलं पण ते भरभरून दिलं तर होऊन जाईल म्हणजे असं.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.